आहे, कारण राज्यात महाविकास आघाडी सरकार आहे, त्याच्या स्थैर्यतेला धक्का लागेल.
मला असं वाटतं की तुम्हाला ह्या 227चं का हे वाटतंय, चिंता आणखीन आश्चर्य का वाटतंय मला कळलं नाही. याच्यापूर्वी या राज्यामध्ये आघाडी सरकार चालली, 15 वर्ष आम्ही आघाडीमध्ये काम केलं. 15 वर्ष काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, समाजवादी पार्टी असेल, RPIचे काही गट, आम्ही एकत्र काम केलं सगळ्यांनी. तरीसुद्धा आम्ही त्यावेळेला मुंबईच्या निवडणुका 227 जागावर लढलो. आत्ता आमची महाविकास आघाडी आहे आणि याच्यामुळे काय महाविकास आघाडीमध्ये अडचण आणण्याचं काहीच कारण नाही. जसं आता अध्यक्ष आमचे नेते सन्माननीय थोरात साहेब म्हणाले की 227 जागांवर मला काम करायचंच आहे, कारण मला ती जबाबदारी दिलेली आहे. आदरणीय सोनिया गांधीजींनी ती जबाबदारी दिली आहे, राहुल गांधीजींनी ती जबाबदारी दिली आहे, आदरणीय HK Patil आणखीन आमचे नेते संपत रेड्डी यांनी सगळ्यांनी आम्हाला ती जबाबदारी दिली आहे. त्यामुळे जाहीर आहे की मला 227 जागांवरच मला काम करायचं आहे आणि मी ते काम करणार अशी मी जाहीररित्या बोललोय. आणि परत एकदा ते रिपीट करतो की आघाडीच्या याच्यापूर्वी सुद्धा आघाडीत असताना आम्ही 227 जागा लढलेलो आहोत. आत्ता सुद्धा आम्ही 227 जागांवर काम करू. आणि नेते जे याचे नेते आहेत, आमचे सिनियर नेते आहेत, ते करतील काय हे करण्याचं तर
म्हणजे आघाडीबाबत सर्व दरवाजे बंद झालेत असं म्हणता येणार नाही.
नाही. असं आहे की आघाडीच्या बाबतीमध्ये तुम्हाला परत एकदा मागे नेतो, तुम्ही सगळे सिनियर आहात, तुम्ही काय कालचे बूम घेऊन आलेले लोक नाही आहात. 2000 याच्यामध्ये 2000 सालीच 2014 साली ज्या वेळेला निवडणुका झाल्या याच्या कॉर्पोरेशनच्या, त्यावेळेला राष्ट्रवादींनी आमच्यामध्ये गठबंधन झालं नाही, पण काही फ्रेंडली जागा आम्ही लढलोच. कारण आमचा शेवटी उद्दिष्ट जे थोरात साहेब म्हणालेत, जे आम्हाला अपेक्षा आहेत, आमचा राजकीय जो हे आहे शत्रू, राजकीय शत्रू हा भाजपा आहे. त्यांच्याकडे असलेल्या जागा या कशा कमी करता येतील आणि त्या आम्ही करूच, आणि त्याचा फायदा पार्टी म्हणून, पक्ष म्हणून, पक्षाचा प्रमुख म्हणून मी माझ्या पक्षाचा फायदा जर बघितला आणि मी माझ्या पक्षासाठी जर काम केलं, त्याच्यात वावगं वाटण्याचं काही कारण नाही कोणालाच, तुम्हाला सुद्धा वाटू नये.
काँग्रेसकडनं अजून एक मागणी होते की वॉर्ड रचनेची बदल झाला पाहिजे. वॉर्ड रचना जी
मला वाटतं ती प्रोसेस आहे आपल्याकडे, तुम्हालाही माहिती आहे, वॉर्ड रचनेची बदल किंवा रिझर्वेशन ही एक प्रोसेस आहे, ती एका पक्षाने तयार केलेली नाही, ती सरकारी प्रोसेस आहे, निवडणूक आयोगाची प्रोसेस आहे, ती होईल आपल्या आपल्या पद्धतीने. आपण फार चिंता करू नका, आम्ही चिंता करणार नाही.
काँग्रेसनीच मागणी केली ना.
नाही, असं आहे की आम्ही एखादी गोष्ट मागणं याच्याकडे, यंत्रणेकडे हे काम आहे, यंत्रणेकडे यंत्र नाही, ते आम्ही रोखूच, ते आम्ही रोखूच.
वॉर्ड रचना बदलणं.
मुंबईमध्ये आज जे काय देवेंद्र फडणवीस आज जे काय बोलले त्याच्यावर साहेबांनी बोलल्यानंतर मी बोलणं अयोग्य राहील, पण एवढं नक्कीच आम्ही त्यांना आव्हान देतो आहोत की मुंबईच्या जागा तुमच्या बचवून दाखवा. तुम्ही मुंबईच्या जागा तुमच्या आहेत तेवढ्या बचवून दाखवा.
भाई हिंदी में जानना चाहेंगे,
म्हणजे हे माझं त्यांना ओपन माझं आव्हान आहे.
भाई हिंदी में जानना चाहेंगे.
हिंदी में.